गुड मॉर्निंग, कसे आहात सर्वजण? I hope सर्वजण ठीकच असणार. आज मी करणार आहे पमिंग आणि मी तुम्हालाही शिकवणार आहे पमिंग. सर्वात पहिले आपण छोटे छोटे सेक्शन काढून घेणार, ते नीट कोंब करून घेणार. त्याच्यानंतर पमिंगचं लोशन अप्लाय करणार. मग पमिंगचं लोशन आपण अप्लाय केल्यानंतर मल्सिफिकेशन करणार. त्याच्यानंतर बटर पेपर यूज करणार, त्याला बटर पेपर लावायचा आणि मग आपली पमिंगची क्लिप घ्यायची आणि ती एकदम व्यवस्थित पॅक लावायची, एकदम पॅक, ढिल्ली नाही झाली पाहिजे ती. अशा प्रकारे आपण सगळे सेक्शन करून घेणार. आणि कुणी जर चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर करून घ्या फटाफट. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि असेच आपले छोटे छोटेसे व्हिडिओ पाहत राहा. असेच छोटे छोटे सेक्शन घ्यायचे आणि पूर्ण पमिंग करून घ्यायचे आपण छोटे छोटे सेक्शनमध्ये. पहा मी कशी फिट करते, कसं ॲप्लिकेशन करते आणि कशी क्लिप पॅक लावते हे सगळं पहा. आणि अशाच पद्धतीने तुम्हालाही करायचं आहे. जर पॅक केली क्लिप तरच हे कर्ली हेअर व्यवस्थित होतात, नाही तर पमिंग व्यवस्थित होत नाही. आता मी मॅडमला पण शिकवत आहे. हे आपल्या सपना मॅडम आहेत, साताऱ्यावरून आले आहे, त्यांनाही पमिंग शिकवत आहे. हा आपला सोनू आहे, त्याला सुद्धा पमिंग येते. आणि आता रिझल्ट बघताय तुम्ही, आपण क्लिप वगैरे व्यवस्थित लावल्यामुळं आपली पमिंग एकदम मस्त झाली आहे आणि चांगली झाली आहे. हे पहा कशी मॅगी वणी झाली, एकदम कर्ल्स कर्ल्स. क्लायंटला सुद्धा खूप आवडली, क्लायंट पण खूप हॅपी होते आणि आमच्या मॅडमला तर खूपच आवडली. त्यांचे एक्सप्रेशन वगैरे बघा, खूप मस्त अशी पमिंग झाली आहे. मी आणि आमच्या मॅडमनी केली. कशी वाटली तुम्हाला मला नक्की कमेंट करून सांगा. क्लायंट तर आपला एकदम खुश आहे.
नाव काय तुझं? शंभू. कसं हेअरकट करायचं तुला? असं कसं टकलं करायचं? टकलं करायचं? हा, हे घे रे ट्रिमर.
थोडीशी शंभूसोबत मस्ती केली. नंतर सोनूचा क्लायंट सुरू होतं, सोनू पण क्लायंट करत होता हेअरकट. आणि इकडं प्रशांतचं पण मस्तपैकी क्लायंट चालू होतं. आता स्माईल करून बघून नक्कीच बघा. अशा प्रकारे आपला दररोजचा दिवस सुंदर असतो, क्लायंटसोबतचा, छोटे छोटे बेबीजचे हेअरकट वगैरे. Thank you, bye.